धोंडीभाऊ शेठ उर्फ दादा पिंगट भोरे, ज्यांना आमदार ही बिरुदावली मिळाली. खरं तर अनेक आजी माजी आमदार असतात, परंतु अगदी मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत आणि तदनंतर सुद्धा आमदार ही बिरुदावली मिळणारं एकमेव व्यक्तिमत्व कोण असेल तर ते म्हणजे स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट भोरे. त्यांच्या अंत्यविधीच्या निमित्तानं उपस्थित असणारे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, शिरूरचे माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, जुन्नरचे माजी आमदार आदरणीय बाळासाहेब दांगट, माननीय आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रदीप वळसे साहेब, आपल्या विघ्नहरचे चेअरमन सतीशदादा शेरकर, मार्केट कमिटीमध्ये धोंडीभाऊ दादांनी त्यांच्यावर काम केलं ते ॲडव्होकेट संजयराव काळे चेअरमन महोदय, त्याचप्रमाणे रघुनाथ शेठ लेंडे माजी चेअरमन, गणपतरावजी फुलवडे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पवार साहेब, नेताजी दादा डोके, शरदरावजी लेंडे, तुषार थोरात, रामदादा बोरचटे, माननीय देवदत्त निकम साहेब, अशोकराव मधुकरराव उचाळे, अशोकराव घोलप, दीपक शेठ आवटी, विशालराव तांबे, त्याचप्रमाणे प्रकाशजी पवार, इतर सर्वच यांचा सर्वांचा नामोल्लेख अशी खूप मोठे ही सर्व मंडळी उपस्थित आहेत. आपण खूप मोठा जनसमुदाय इथे उपस्थित आहे. आदरणीय दादांना शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्याकरता प्रत्येक जण इथे उपस्थित आहे. जणू काही हा आपल्या कुटुंबातलाच एक अंत्यविधी सोहळा आहे या नात्यानं सर्व मंडळी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी प्रथमतः पिंगट भोरे परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतोय, कारण काल परवाच ही घटना घडलेली आहे. अगदी गुळुंचवाडी त्या ठिकाणी आणि घाटाकडून येत असणारा ट्रक माणसांमध्ये म्हणजे मैतीच्या नंतर किंवा अंत्यविधीनंतर एका लोकांमध्ये घुसला आणि त्यामध्ये दादांच्या मोटरसायकलला फरफटत नेलं गेलं. छातीमध्ये काही बरगड्या चेपल्या गेल्या, डोक्याला थोडा मार लागला आणि नंतर बीपी लो झाल्यानंतर त्यांचा अंत चाकणजवळ काल झाला 6 वाजता. त्यामुळे एक अतिशय मोठं दुःख, सावट दुःखाचं पिंगट भोरे परिवारावरती आहे. खरं तर अतिशय खंबीर मंडळी आहेत, परंतु वेळ आल्यानंतर काहीच कोणी करू शकत नाहीये. आज मग त्यांच्या पाठीमागे त्यांच्या सुविद्य पत्नी, सामाजिक कार्यकर्त्या आमच्या चतुराताई असतील, त्यांचे सुपुत्र प्रदीप असेल, विक्रम, त्यातून संतोष असेल, आपापल्या परीने आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतायत. दादांना 68 वर्षांचं आयुष्य लाभलं. खरं तर अजून सुद्धा खूप मोठी उमेद होती, खूप मोठी ऊर्जा त्यांच्याकडे होती की प्रचंड समुदाय असतात तरी सुद्धा आमच्यासारखे निवेदक बोलत असताना जर कोणी ऐकलं नाही तर सर तुम्ही थोडं बाजूला सारखं आम्ही पाहतो असं म्हणून अगदी कोणाही मग महिला असो तर पुरुष असो जागेवर बसण्याची ताकद त्यांचा शब्द प्रमाण मानला जायचा. असे धोंडीभाऊ दादा ज्यांच्या शब्दाला प्रचंड वजन होतं, असे चौरे सर म्हटलं की त्यांच्या वजन होतंच, शब्दालाही वजन होतं आणि शरीरालाही वजन होतं. अतिशय रुबाबदार व्यक्तिमत्व, कडक टोपी, पायजमा आणि त्याच्यावर असणारा नेहरू शर्ट, तितकाच इस्त्री केलेलं, इतकं कडक आणि तितकाच कडक वागणारा परंतु मृदू असणारा माणूस आज आपल्यातून गेलेला आहे. त्यांचे बंधू राजू नाना असेल, नंदाप्पा असतील, ही मंडळी आहेत. खरं तर 2-3 महिन्यापूर्वीच त्यांच्या पुतण्याचं दुःखद निधन झालं वयाच्या 45 वर्षी, तोही मोठा आघात त्या कुटुंबावरती आहे. अशा अनेक संकटांना तोंड देत सामाजिक भान राखत धोंडीभाऊ दादा नेहमी प्रत्येकाच्या, मग ते अंत्यविधी असेल, लष्करी आदेश असेल, लग्न समारंभ असेल, धोंडीभाऊ शेठ गेले नाही कुठे असं काही झालं नाहीये. 10-10 कार्यक्रम एका वेळा अटेंड करणारा माणूस अगदी आमदाराला सुद्धा लाजवेल अशा प्रकारचं काम त्यांनी या भागामध्ये केलेलं आहे. मग काही काम अगदी प्रदीपला वाटून दिलं, तू जा तिकडे मी इकडे जातो अशा प्रकारे सांगणारा आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा आमचा दादा, आमच्या सर्व नुसतं आमचा धनगर समाज म्हणत नाहीये, बहुजन समाजाचं नेतृत्व त्यांनी केलं आहे. म्हणून हा या जातीचा तो त्या जातीचा असा भेदभाव न करता दादांनी नेहमीच सर्व समाजाला पुढे नेण्याचं काम केलं. आज त्यांचा अंत्यविधी आहे. खरं तर त्यांच्या म्हणजे अगोदर स्वर्गीय म्हणताना सुद्धा मला असं धाडस करावं वाटतंय की धाडस करतोय मी की कसं म्हणावं स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना, कारण नेहमी या ठिकाणी उभा असणारा माणूस, त्या ठिकाणी उभा असणारा माणूस आणि नेहमी सर्वांच्या फ्रंटला असणारा माणूस आज मात्र आपल्या सर्वांना सोडून गेलेला आहे. म्हणजे पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा असं आपण म्हणतो, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, ही जी उक्ती आहे ती या ठिकाणी सार्थक ठरत आहे. धोंडीभाऊ दादांच्या जाण्यानं निश्चितच केवळ पिंगट भोरे परिवाराची हानी झालेली नाहीये, संपूर्ण समाजाची खूप मोठी हानी झालेली आहे. म्हणजे सामाजिक क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, राजकारण असेल, या सर्व क्षेत्रामध्ये तरुणांना प्रेरक असणारे व्यक्तिमत्व म्हणून धोंडीभाऊ शेठ यांच्याकडे पाहिलं जायचं. अगदी रोखठोक भाषेमध्ये मग त्यांच्या मुलांच्या सर्व लग्नामध्ये मी स्वतः निवेदन केलेलं आहे, अनेक कार्यक्रमात मी ते आलेलो आहे. आणि त्या त्या वेळेला मग दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, त्यांचे त्यावेळेचे परममित्र स्वर्गीय माजी आमदार वल्लभशेठ बेनके साहेब असतील, त्यांना सुद्धा सांगणारा माणूस ठणकावताना तुम्हाला यावं लागेल, म्हणजे अशा भाषेमध्ये बोलणारा माणूस प्रथमच या ठिकाणी पाहिला. इकडे आमच्या उत्तर भागामध्ये विलास दांगट नावाचं एक व्यक्तिमत्व असायचं आणि इकडे धोंडीभाऊ शेठ पिंगट, की कुठलाही मंत्री असो किंवा आमदार असो त्यांना यावंच लागतं, कारण त्यांच्याबद्दल त्यांची निष्ठा, आपुलकी, प्रेम त्यांना नेहमी होतं. म्हणून आज सुद्धा बेनके परिवाराबरोबर पिंगट परिवाराचे तितकेच सौख्याचे राजकारणामध्ये इकडे तिकडे होत आहे, प्लस मायनस होत आहे, परंतु त्या ठिकाणी माणसं खूप महत्वाची असतात, माणसं जोडणं खूप महत्वाचं असतात. आणि म्हणून दादांनी आपण फुलाला फुल जोडतो, फुलांचा पुष्पहार तयार होतो, दिव्याला दिवा जोडतो, दिव्यांची दीपमाळ तयार होते, आणि माणसाला माणूस जोडलं की माणसाच्या विचारांचं सुंदर शिखर तयार होतं. असंच आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण समाजाला एखाद्या मेरुमण्यासारखा जोडणारा माणूस मी आमच्या या धनगर समाजात पाहिला, बहुजन समाजामध्ये पाहिला. मग ते जांबूत असेल, शिवाजी शिरूरचे सगळे, मग टाकळी असेल त्यांची सासूरवाडी आहे, किंबहुना कवठे असेल, इकडे आमचा जामगाव असेल, चास नारोडी असेल, साकोरे, निमगाव, सावा, बेल्ले या सर्व गावातील नातेवाईकांना एकत्र जोडणारा माणूस आज हरपला आहे. म्हणून एक दमदार माणूस, अतिशय आधारवड, पिंगट परिवाराचं नव्हे तर संपूर्ण समाजाचा आधारवड हरवल्याचं दुःख प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे. आपण सर्वजण येथे उपस्थित आहातच. मी आपल्या सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतच आहोत. परंतु आता गणेश चोरे म्हटलं की अगदी नेहमीच त्यांच्याकडे मग कोंडाजी बाबा डेरे यांच्या वारी असेल किंवा दिंडी असेल, त्या दिंडीला अन्नदान करण्याचं काम असेल, खूप खर्च मोठा करण्याचं त्यांचं धाडस होतं. एक दानत होती त्यांच्याकडे आणि त्यात माणसाकडे दानत असते. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणे दानत धोंडो दादांकडे होती, शेवटच्या क्षणापर्यंत होती, ते त्यांनी दाखवून दिलेले आहे. तोच कित्ता आता आज प्रदीप पिंगट त्यांचे बंधू समाजामध्ये वावरताना दिसत आहेत. अशा दादांच्या जाण्यामुळं निश्चित पिंगट भोरे परिवारावरती खूप मोठा आघात झालेला आहे. आपण सर्वजण त्यामध्ये सहभागी आहोत. मी पुन्हा एकदा या खमक्या, त्याला असं खमक्या हेडमास्टर म्हणतो आपण, असा हा खमक्या माणूस होता. अगदी कुणालाही बस म्हटलं बसायला लावणारा असा माणूस होता आणि म्हणून आज खूप दुःख होत आहे. आपण सर्व त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. म्हणून सर्वांना तिथे श्रद्धांजली अर्पण करता येणार नाही. दशकविधीच्या वेळेला अनेक मान्यवर ते उपस्थित असणार आहेत, त्यांना.